बघा, औंध देवस्थानच्या बद्दल मी कालही बोललो. औंध देवस्थानचा आणि आमचा काडी मात्र संबंध नाही, आम्हाला तो विषय पण माहीत नाही. आणि मुळामध्ये 2012चा हा विषय आहे आणि जे अनेक शेतकरी आहेत, ही नियमानुसार आहे की एखादं देवस्थान धर्मादायकडे नोंद नसेल, तहसीलदारांच्याकडं इनाम पत्रकामध्ये त्याची नोंद नसेल आणि त्याची पोकळ नोंद जर सिद्ध झाली तर ते राज्यमंत्री महसूल किंवा महसूल मंत्री ज्यांच्याकडे कोणाकडे अधिकार देवस्थानचे असतील त्यांच्याकडे ते अपिलात जातात आणि अपील केल्याच्या नंतर त्यांच्याकडे कोर्टा पद्धतीनं सगळी प्रक्रिया चालते. ते तहसीलदारांना नोटीस काढतात, प्रांतांना नोटीस काढतात, धर्मादायला नोटीस काढतात. जर ते नगरपालिका नगर परिषदेच्या हद्दीमध्ये असेल तर नगर विकास विभागाच्या जिल्ह्याच्या अधिकाऱ्यांना ते नोटीस काढत असतात आणि ते सगळी कागदपत्र मागवतात. आणि जेव्हा त्यांचं समोर सिद्ध झालं की ही पोकळ नोंद आहे तेव्हा ते आदेश देत असतात. त्यामध्ये आमचा काय संबंध आहे? मंत्री महोदयांनी तो निर्णय घेतलेला असतो, त्यामध्ये गोपीचंद पडळकरचा काय संबंध येतो? आणि तेव्हा राष्ट्रवादी आणि काँग्रेसचं सरकार होतं, भाजपच्या नेत्यांच्या वरती आरोप करणं म्हणजे हा पूर्णपणे बालिशपणा आहे. आणि त्याच्याबद्दलची मी स्पष्टता दिलेली आहे की जयंत पाटलांचं ते कोणतरी पिल्लू आहे ते पुढे करतायत. मी जयंत पाटलांच्या बाबत जी भूमिका मांडतोय त्यांना वाटतं की गोपीचंदला आपण काहीतरी बदनाम केलं, डॅमेज केलं तर तो थांबेल आणि आपल्यावरती आरोप करायचा राहील, अशी त्यांची एक भूमिका असल्यामुळं ते कोणाला तरी पुढं करतायत. तर त्यांनी रितसर करावं. त्यांनी अधिवेशनामध्ये 2 वेळा हा विषय मांडला होता जयंत पाटलांनी. आता ते एकदम सिनियर लीडर आहेत, 2 वेळा ते सभागृहात या विषयात बोलले. तुम्ही का बघा त्यांचे व्हिडिओ काढून, ते फक्त काहीतरी करायचं तर दुसरं काही सापडत नाही तर काय करावं या हिशोबाने ते माझ्यावरती आरोप करतायत. त्यामध्ये औंध संस्थांचा आणि आमचा काडी मात्र संबंध नाही. आणि जर काही असेल तर त्यांनी कोर्टामध्ये जावं, आम्ही तिथं उत्तर देऊ. घेऊन अशा महाराष्ट्रामध्ये अनेक जमिनी आहेत की ज्याला धर्मादायनी पण परवानगी दिलेली आहे. त्या ज्या पर्पजसाठी वापरायचा आहे तो पर्पज त्यांच्याकडे दिला तर, आणि नसेल तर त्यांच्याकडे नोंद नसेल, इनाम पत्रकामध्ये नोंद नसेल, 9394 मध्ये नोंद नसेल, 1950 पूर्वीचे सगळे सातबारे काढले आणि त्याच्यामध्ये जर अशी काही पोकळ नोंद असेल तर राज्य सरकारला तो अधिकार आहे. हे काय असं एकच प्रकरण आहे, हजारो प्रकरणामध्ये त्यांनी परवानगी दिलेल्या आहेत. आणि त्यामुळे jayantpatil जरा बावचळलेले आहेत, त्यांना ते सूचना झाले, त्यांना वाटतं मी थांबत नसतो. आणि जयंतरावने मी कालही सांगितलंय, समोरासमोर वार करा, मी तुम्हाला करतो, कशाला पुढे करा, तुम्हीच येऊन बोला ना, कशाला कोणाला तरी छोट्या कार्यकर्त्याला पुढे करताय. तो कार्यकर्ता कुठला आहे मला माहीत पण नाही, त्याच्याविषयी मला माहिती पण नाही, तो कुठल्या गावचा आहे काय आहे. आणि त्यामुळे त्यांना काही भूमिका मांडायची त्यांनी स्पष्ट मांडावी. आम्ही काही चुकीचं काम केलेलं नाही आणि चुकीचं काम केलं तर आमच्यावर कारवाई करा ना, काय अडचण नाही, आम्ही त्याला फेस करू.